सर्वांचं मनापासून स्वागत. आणि कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती कोकणात तुमचं आपल्या लाईव्हमध्ये खूप दिवसांनी स्वागत. तर बरेच दिवस आपण लाईव्ह नव्हतं आलो आणि आज आपल्याला वेळ मिळाला आहे. आणि कोकणातून खूप जण कोकणातले व्हिडिओज करत असतात आणि आपण सुद्धा करतो. तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात, तुम्ही शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. काही चांगले चांगले विषय घेऊन सुद्धा आपण व्हिडिओ करतो. तर कोकणातील जमिनी, जागा जमिनीसुद्धा आजकाल विकण्याचे जास्त प्रकार चालू आहेत, तर त्याच्या संदर्भात सुद्धा आपण व्हिडिओ केलेले आहेत. तर एक जनजागृती म्हणजे प्रत्येकाचा विषय आहे तो की आपली जमीन ही आपण विकायची ठेवायची हा प्रत्येकाचा पर्सनली विषय आहे. पण जमिनी विकल्याच्या नंतरला, कोकणातल्या जमिनी विकल्याच्या नंतरला त्याचे परिणाम काय होऊ शकतात हे आज आपण सगळेजण बघतोय. कारण कोकणात खूप सारे परप्रांतीय येऊन आपल्या जागा जमिनी विकत घेतात आणि त्याच्यावरती घरं बांधतात. मग उद्या त्याच जागे जमिनीत जाण्यासाठी आपल्या गावकीतली भावकीतल्या लोकांना त्या लोकांची परमिशन घ्यावी लागते. कारण कोकणात जागा अशा बाजूबाजूला असतात आणि त्याच्यामुळे प्रत्येकाच्या जागेत जाण्यासाठी आपल्याला एका वाट वाट ही प्रत्येकाच्या जागा जमिनीतून जावं लागतं आपल्याला, आणि ते भविष्यात बंद होणार. म्हणजे दुसऱ्याच्या जागा जमिनीतून जाण्यासाठी पण आपल्याला त्याची परमिशन घ्यावी लागणार. सर ते असे विषय आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मांडतोय. तर सध्या आपण बागेत आहोत आपल्या, आणि वरती तुम्हाला लिंबोणीचं लिंबू कसं हे बघा, आपण बागेत आहोत आणि लिंबू पण मस्त लागलेत. तर ही लिंबाडी आपण अंकुर नर्सरीमधून लावली होती. तर तुम्हाला सुद्धा जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा. बाकी तुम्ही कसे आहात आणि कुठून कुठून लाईव्हला जॉईंट होत आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि कोकणात आज आपल्या बागेत आपण जातो येतो कामं करतो, तर चांगली गोष्ट आहे. तशीच सगळ्यांनीसुद्धा जागा जमिनी जपा, आपल्या आपल्या शेतीत राबावा, कामं करा, जेणेकरून आपल्या जागा जमिनी म्हणजे चांगल्या राहतील आणि वहिवाट राहील. बाकी अजून बघूया किती जण आपल्या लाईव्हला आता जॉईंट होतात. खूप जण आज आपल्या चाळीस हजारपेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर लवकरात लवकर आपण शंभर के सुद्धा प्रेक्षकांपर्यंत पोहोचू, कारण तेच पहिलं ध्येय असेल की आपण जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं, जेणेकरून आपल्या कोकणातील म्हणजे कॉमेडी तर आपण करतोच, पण बाकीसुद्धा इतरत्र ज्या गोष्टी आहेत ह्या कोकणातल्या रिलेटेबल आहेत. कोकणातून आता कॉमेडी कॉन्टेंट क्रिएटर भरपूर आहेत, पण कोकण वाचवण्यासाठी आता एक आपला प्रसाद दादा म्हणून तो कोकणी रान माणूस आहे, तो सुद्धा प्रयत्न करतोय. तर त्या अनुषंगाने आपण सुद्धा या कोकण वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये उतरलेलो आहोत. तर तसे आपले प्रयत्न आहेत. तर बाकी तुम्ही कुठून कुठून लाईव्हला जॉईंट आहात हे कमेंट करून नक्की सांगा. बाकी कोकणामधून मग सर्वांचं मनापासून स्वागत. लाईव्ह तर आपण दोन्ही साईडनी करू, इंस्टाग्रामवरती सुद्धा जाऊ. बाकी कसे आहात आणि तुम्ही कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय कमेंट करायला विसरू नका. इंस्टाग्रामला सुद्धा आपण लाईव्ह जाऊ, जेणेकरून नवीन नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचता येईल आपल्याला. शिवगामिनी यामिनी यामिनी हेमा कोकण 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 कोकण. नमस्कार नमस्कार मंडळी, कोकणामधून तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आपण लाईव्ह या कारणाने आलेलो आहोत. आत्तापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती चाळीस हजारपेक्षा जास्त प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूब या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती आपण काम करतोय. तर कामं आपली चालूच आहेत. तर लिंबू बघा किती भारी भरपूर लागले ते बघा. तर चिकनसोबत लिंबू खायला तुम्हाला पाहिजेत काय, बरंच आहेत. तर त्याच्यासाठी झाडं पण लावा आपल्या बागेत, घराच्या आजूबाजूला, म्हणजे अशी फळंसुद्धा आपल्याला भेटत राहतील. बाकी नमस्कार, कोकणामधून तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. कुठून कुठून तुम्ही लाईव्हला जॉईंट आहात हे कमेंट करायला म्हणजे सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि तुमचं नाव गाव सांगितलं, कुठं कुठपर्यंत आपले व्हिडिओ पोचल्यात ते सुद्धा सांगा. आज आपण कोकणातल्या नवीन नवीन गोष्टी आणि जुन्या गोष्टी घेऊन येतोय आणि त्या जपण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करतोय. तर जास्तीत जास्त लोक आपल्यासोबत जोडले गेले पाहिजेत, त्याच्यासाठी सुद्धा आपले प्रयत्न आहेत. नवीन नवीन प्रेक्षक आपल्यासोबत राहिले पाहिजेत, आपले व्हिडिओ पाहिल्या पाहिजेत आणि त्यांचं मनोरंजन, त्याच्या आपल्या जागा जमिनी जपल्या पाहिजे त्याच्याबद्दलची माहिती आणि एकंदरीत कोकणात कशा प्रकारे काय चालू आहे ही सुद्धा माहिती देणं आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जसं जमेल तसं काम करत असतो. तर आता आज गावी आहे आणि कोकणात कामधंद्यात फिरत असताना किंवा गावी येत असताना ट्रेनचासुद्धा मला खूप नवल वाटलं. गावाला येता जाता ट्रेननी मी भरपूर प्रवास करतो, तो पण तिकीट काढून. असं पण नाही की बिना तिकीट, पण जेव्हा आपण तिकीट काढून प्रवास करतो तेव्हा एकंदरीत शेवटी असं वाटतं की साला उगाच तिकीट काढला. आणि त्यामुळे कोकणात अशा भरपूर समस्या वाढत आहेत, जे भरपूर प्रश्न आहेत कोकणाबद्दलचे, ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या व्हिडिओंच्या माध्यमातून आपण ते दर्शवत असतो, लोकांपर्यंत पोहोचवत असतो आणि एकंदरीत सरकारपर्यंतसुद्धा पोहोचवत असतो. तर ह्या गोष्टी त्या लोकांपर्यंत केव्हा पोचतात, जेव्हा या व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता आणि तेव्हा त्या जास्त सरकारपर्यंत पोहोचत असतात. आणि रस्ते झाले, पाण्याचा प्रश्न झाले कोकणातले, तर ह्या गोष्टींवरती आपण, या मुद्द्यांवरती, कॉमेडी या मुद्द्यांवरती आपण व्हिडिओ बनवत असतो. तर कोकणामधून तुम्हा सर्वांचं स्वागत. बरेच जण लाईव्हला जॉईंट होतात आणि आत्ता लाईव्हला जॉईन झालेल्यांचं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि जे नंतरला कनेक्ट होतील आणि जे नंतरला जॉईन होतील त्यांचं मनापासून स्वागत असेल आपल्या चॅनलवरती. आणि जे जे आपल्या चॅनलवरती नवीन प्रेक्षक आहेत त्या सर्वांनी सबस्क्राईब करा. माझ्या मागं कसलं झाड आहे तुम्हाला ओळखायला येतं आहे का? हे बघा, पक्षी भरपूर आहेत, पक्ष्यांची घरटीसुद्धा आहे तिथं. वास तर येतोय, कसली आहेत तुम्हाला जर बघून सांगता येत असेल तर सांगा. हे बघा, हे माझ्या मागे झाड कसलं आहे, सोनचाफ्याचं. तुम्हाला फुलं आणि सोनचाफ्याची झाडं जर पाहिजे असतील तर आमच्या मनालीच्या अंकुर नर्सरीमध्ये तुम्हाला उपल अवलब उपलब्ध आहेत, ती कॉन्टॅक्ट करा. त्याच्यासुद्धा व्हिडिओ भरपूर आहेत. तर कसे आहात? कोकणामधून तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. खूप जण लाईव्हला कनेक्ट होतात आणि त्यांना एवढं सांगायचं आहे की आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवतो आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचं आहे, जेणेकरून आणखीन चांगल्या चांगल्या व्हिडिओज आणि कोकणातले नवीन नवीन विषय आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील, मांडता येतील. तर कसे आहात तुम्ही सर्व? जे जे मंडळी लाईव्हला जॉईंट होतात त्या सर्वांचं मनापासून आभार. असंच सपोर्ट आणि प्रेम आणि आशीर्वाद तुमचं आपल्या पाठीशी कायम असू द्या.
शिवगामिनी आमिनी आमिनी हो हो ला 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 ला. पुष्पा पिक्चर सगळ्यांनी बघितला असेल. त्या पिक्चरमधनं काय शिकायला भेटलं? <laughs> बरंच काय काय शिकायला भेटलं. एकतर आपल्याकडं असलेली आपली संपत्ती ही टिकवून ठेवायची आहे आणि त्याच्यामार्फत व्यवसाय करायचा आहे. फक्त एवढंच की त्याच्यात काही गोष्टी चुकीच्यासुद्धा म्हणजे आहेत की पोलिसांजवळ पंगा, त्यांच्याशी दुश्मनी आणि काही गैरकानूनी कामं. पण तो एक पिक्चराचा भाग आहे फक्त. परत काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. तर हे हे कोणतं फुल आहे काय वाटतं? सगळ्यांना ओळखीचं असेल, आवडतं पण आहे. भरपूर जणांना सोनचाफ्याची फुलं आवडतात. तर मंडळी, लाईव्हला तुम्ही आलात, जॉईन झालात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. तर भेटूया असंच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वजण असंच तुम्ही सपोर्ट करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक प्रोत्साहन मिळतं. म्हणजे काय की आज आपल्यासोबत नवीन नवीन प्रेक्षक जोडले जातात आणि त्याच्यामुळे आपल्याला एक उत्साह वाढतो की आज आज आपण चाळीस हजार प्रेक्षकपर्यंत पोचलो आहे, उद्या आपण शंभर एक लाख प्रेक्षकपर्यंत पोचू, त्याच्यानंतर एक मिलियनपर्यंत पोचू. पण असा प्रयत्न आपले असतील आणि नवीन नवीन प्रेक्षक मंडळी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहू. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. Bye bye. तुम्हाला माझ्याकडून सोनचाफ्याचं फूल आणि तुमच्यातर्फे मी त्याचा सुगंधसुद्धा, वाससुद्धा घेतो आहे. सो एकदम मस्त येतो आहे. आणि तुळशीची तुळस माझ्या अंगणी हे पिक्चर बघितलं आहे का तुम्ही? खूप रडकं आहे, कारण ते आ कालच बघितलं म्हणून आठवण झाली पटकन. चिकूची झाडं तुम्ही लावलेत का? चिकूची आहे बघा, भरपूर चिकूची झाडं आहेत. आंब्याची झाडंसुद्धा भरपूर आहेत आपल्याकडं. तर त्याची मी लिंक तुम्हाला देईन, तुम्ही कॉन्टॅक्ट करा. भरपूर कामं चालू आहेत आपल्याकडं. ही फुलं ही फुलं माहिती आहेत कुठची आहेत ही फुलं? टिरिरिरी टिरिरिरी टिरिरी. Orientation is lock, rotate device back. तर बाय बाय मंडळी. तुम्ही लाईव्हला येताय, भरपूर जण येताय, पण कसं आपल्याकडे वेळसुद्धा कमी असतो त्याच्यामुळे. पण जेवढे जेवढे मंडळी आपल्या लाईव्हला जोडले जातात त्यांचं मनापासून स्वागत. सुपारीची झाडं कुणाला पाहिजेत? सुपारीची झाडं पण आहेत हे बघा.
भरपूर प्रकारची झाडं आपल्या इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला जर पाहिजे असतील तर कॉन्टॅक्ट करा आणि नवीन नवीन झाडं विकत घ्या. झाडे लावा, झाडे जगवा. बरीच कामं चालू आहेत आपल्याकडे. शिवगामिनी, हे बघा काय आहे इकडे जबरदस्त. तर मंडळी हे बघा कसे हे आहे सोनचाफ्याची रोपं बनवलेली आहेत. आणि जर तुम्हाला सोनचाफ्याची रोपंसुद्धा पाहिजे असतील तर कमेंट करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत या झाडांची माहिती पोचेल. आणि ही सोनचाफ्याची फुलं एकदम जबरदस्त सुवासिक आणि मस्त असतात, मला प्रचंड आवडतात. हे बघा काय केलेलं आहे, झाडावरतीच झाडं लावलेली आहेत. ही फुलं कुठची आहेत माहिती आहेत का मंडळी? ही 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 फुलं कुठची आहेत कोणी सांगू शकेल? तुम्हाला माहिती आहे या फुलाचं नाव कमेंट करून जरूर सांगा, कारण ही फुलं आपण ह्या फुलाबद्दल आधी माहिती सांगितले. इकडे आहेत चिकू, चिकू, कोकम, पाण्याची विहीर, हे आहे फूल. तर मंडळी बाय बाय, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करत राहा. आणि कसं पोरींच्या व्हिडिओ किंवा ज्या बघायच्या नसतात त्या व्हिडिओ बरेच जण बघत असतात, पण या खूप कामाच्या व्हिडिओ आहेत आपल्या. तर कामाच्या माणसाला एक लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ आमच्या येत राहतील. नवीन व्हिडिओसाठी आपल्या आय डीवरती आपल्या यूट्यूबच्या फे बाजूला एक सबस्क्राईबचं बटन असतं, त्याच्या बाजूला एक बेल आयकॉनचं बटन असतं, ते दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केली की लगेचच्या लगेच ती तुमच्यापर्यंत पोहोचेल, त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि त्या माध्यमातून तुम्ही आमच्या नवीन व्हिडिओ त्वरित बघाल आणि आम्हाला सपोर्ट कराल आणि आमच्या व्हिडिओचा रिप्लायसुद्धा लगेच द्याल. तर आजचं लाईव्ह तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा नवीन लाईव्हमध्ये भेटू, तुर्तास तुमची रजा घेतो. आणि अंकुर नर्सरीमध्ये सुद्धा नवीन नवीन प्रकारची झाडं उपलब्ध आहेत, जसं की मी तुम्हाला दाखवलं चिकू, त्याच्यानंतरला फुलझाडं, फळझाडं आणि मसाल्याची झाडंसुद्धा उपलब्ध आहेत. तर जेणेकरून ही झाडं किंवा ही सर्व झाडं किंवा नवीन नवीन प्रकारची झाडं तुम्हाला जर पाहिजे असतील तर अंकुर नर्सरीच्या व्हिडिओज आहेत त्या तुम्ही जरूर पाहाव्यात, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन झाडं विकत घेता येईल. इकडे दापोलीत अंकुर नर्सरीला एकदा व्हिजिट करा, जेणेकरून नवीन नवीन झाडं तुम्हाला बघायला मिळतील आणि विकत घ्यायलासुद्धा मिळतील. तर तुर्तास थांबतो. धन्यवाद. बाय बाय. जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभू राजे, हर हर महादेव, जय श्रीराम. भेटूया नवीन लाईव्हमध्ये. जाता जाता लाईक करा आणि आपल्या ह्या व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.